केंद्र सरकारने पारित केलेल्या अपघात कायद्याविरोधात देशभरात वाहन चालकांकडून चक्काजाम आंदोलन सुरू असून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर अशा प्रकारचा चक्काजाम होऊ नये म्हणून पालघर पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघर जिल्ह्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या महामार्गावर वाहतूक सुरळीत पाहायला मिळते. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चिल्लार येथे काही काळ वाहन चालकांनी चक्काजाम केला असून हा चक्काजाम पांगवण्यात पालघर पोलिसांना यश आले आहे. सध्या या महामार्गावर शेकडोच्या संख्येने पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आले असून मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. कायदेमंडळाने हे कायदा पारित केला असल्याने वाहन चालकांनी सदनशील मार्गाने आपलं म्हणणं सरकारसमोर मांडावा असं आवाहन यावेळी पालघरच्या डीवायएसपी पाडवी यांनी केले आहे.
झालेला आहे. काय काळजी घेण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी अधिकारी तैनात आहेत?
या ठिकाणी आपण बघू शकतात की जो केंद्र सरकारचा कायदा आहे त्याच्या विरोधात ट्रक चालक मालक आक्रमक झाले आहे. ते ठिकठिकाणी रास्ता रोको करतात आहे आणि कोणत्याही प्रकारे पूर्वसूचना देण्यात आलेली नाही. त्याच्यासाठी आधी ज्या ठिकाणी त्यांनी रास्ता रोको केलं त्या ठिकाणून त्यांना हटवण्यात आलेलं आहे आणि सफिशियंट बंदोबस्त लावला आहे. 20 अधिकारी, त्याचप्रमाणे 60-70 अंमलदार, RCP सह आम्ही स्वतः रस्त्यावर आहोत आणि कंटिन्युअसली पेट्रोलिंग करून ज्या ठिकाणी रास्ता रोको करतात आहेत त्यांना आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि त्यांना शांतता प्रस्थापित करण्याचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहोत. केंद्र सरकारचा कायदा आहे, कायदेमंडळाने तो केलेला आहे. आपल्याला काही त्याच्यात त्रुटी असतील तर आपण सनदशीर मार्गाने मागण्या पूर्ण कराव्या. पण जे अत्यावश्यक सेवा आहेत, ॲम्ब्युलन्स असतील, काही म्हातारी लोक आहे, खूप महत्त्वाचा आपला NH 48 national highway आहे, तर त्यांनी कोणत्याही प्रकारे रास्ता रोको करण्यात येऊ नये असे मी पोलिसांच्या वतीने सगळ्यांना आवाहन करते.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.